आज पण सेम सेम घातले आम्ही.
आणि <laughs> आणि पाऊस काय आपला थांबत नाहीये.
<laughs> थांबणार नाहीये तो, ठीक आहे. त्याला पण वाटतंय आज त्याला पण पंढरपूरला विठ्ठलाला भेटायला यायचंय, तो पण येतोय त्याच्यामुळे सकाळपासून.
<laughs> हम्म, चला.
हाय,
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना.
ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
आता देवपूजा वगैरे झाली सगळी आणि पुढच्या तया उद्याची तयारी करायची आहे. उद्या सर्वांना माहिती आहे आषाढी एकादशी आहे, मोठी एकादशी सर्वात, तर सर्वांनाच उपवास असेल. तर आमच्याकडनं आधी ॲडव्हान्समध्ये तुम्हाला एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर उद्याची पण तयारी करायची आहे, तर ते काय काय होणार आहे काय काय नाही तुम्हाला पुढे कळेलच. तर तुम्ही ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघत राहा आणि ब्लॉग खूप छान होणार आहे. आम्ही कशी तयारी करतो, आमच्या घरात विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण आहे, तुम्ही सर्वांनी बघितलं असेल.
हम्म.
त्याचं डेकोरेशन कसं होणार आहे, काय होणार आहे हे सर्व तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे. तर ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा.
संपूर्ण बघा.
चहा चहा.
स्टँडर्ड कप
अगं कोणाला बोलती तू? आमची रिद्धी गाडीला सुद्धा हात लावू देत नाही कोणाला. चहा प्यायचंय का रिद्धी? चहा प्यायचा आहे? हायच कार.
आपला छोटा पोपट आलाय टमटम करायला.
अगं
टमटम करायला. चला मिस्टरांना चहा देऊ.
टमटम करायला. आणि आम्हाला चहा प्यायचा आता. तुला प्यायचंय का?
हम्म.
चल पुढं चल.
चला
हे बघा, तुम्हाला खूप साऱ्या तुळशी दिसतात आज घरात. त्याचं होणार आहे पुढं सांगूच आम्ही काय करणार आहे त्याचं, बघत राहा. काय ते
गमला ये देखो.
गमला सकाळी हा शाळेत गेली होती ना तू, आता दिवसभर घरात फिरणार आहे का? तिला आता तुळस आहे, तुळस
तुळस नाही, तुळस
एवढं तीन तीन कप मी पिऊ का?
नाही.
त्याच्यातून चूज करू का कोणता घ्यायचा?
हा.
एकच घ्यायचंय कोणतं तरी.
<laughs> हो, या ना.
चाय पिएगी रिद्धी? चाय पिऊंगी?
हाँ पीऊंगी. हाँ
चाय नहीं पीने की,
ओके.
क्यों?
छोटे बच्चों की चाय नहीं पीते.
छोटे बच्चे चाय नहीं पीते.
मैं पीती हूँ,
हाँ, नहीं पीने का.
नहीं नहीं पीते पीते कुछ नाही. बघा काय घेऊन आली आहे सकाळी शाळेत घेऊन.
पीती हूँ. फिर मैं अदरक डालू क्या? अदरक डालू?
अद्रक नाही हो, तुळस आहे.
तिने तुळस खाल्ली पण आहे तिकडे पा, कसे उद्योग करते रिकामे.
हाँ.
चांगली असते तुळस खाल्लेली.
अगं पण रात्रीची नाही आणायची.
बरं, चहा तर घ्या.
घ्या, धन्यवाद.
पिना.
मी बिस्किट घेऊन येते.
तुला पाहिजे का?
हा
थांब
दे ना.
पिना.
ग, तुला पण आणते कप.
ठीक आहे ठीक
गरज नाही.
या सगळ्यांनी मस्त चहा बिस्किट खायला.
आहे. आणि इकडे बघा ही रिद्धी काय करते, ट्रे मध्ये चहा घेते.
आपल्याला नाही असं करायचं बरं का, सगळ्यांना विकत घेतो तो.
तुला
तू बाजूला सरक.
<laughs> हा आणि तू चहा पी आता.
हा तू बाजूला सरक.
त्याला पिल्लर त्याला काय होतं त्यालाच माहिती आहे.
माझ्या गटतले.
हम्म, ठीक आहे ठीक आहे पी आता.
हम्म.
मला चहा नाही द्यायचा, तू गप्पा बाईच बरं, लय डोकं खाते तू आमचं. हा ना, लय डोकं खाते रिद्धी आमचं.
ओ ओ माझा फॅन.
इचे फॅन, इचे फॅन, <laughs> इचे फॅननी ऐकून घ्या.
मित्रांनो
हा
अरे बारिश के मौसम में चाय पकौड़े मिल जाते तो मजा आ जाता.
हा कोणीतरी रिद्धीला आता चहा प चहा पकोडे पाठवा. चहा झालाय आता, रिद्धीला पकोडे पण खायचंय, पण आता आम्ही काय बनवणार नाही रिद्धी, त्याच्यामुळं.
मैं गंजे एक गणेश मामा बनवून.
हे आता अमोल मामा आला, अमोल मामाला सांगा. हा
ओके.
मिस्टरांनी एकादशीच्या आधीच तुळस लावली आहे. असं दोन दोन तुळशी आमच्याकडं, हे पण वृंदावन आहे, वरती पण आहे.
तीन आहे, चार आहे.
हा आणि
वरच्या बाल्कनीत, ह्या बाल्कनीत, इकडं इकडं.
हा आणि ही आज त्यांनी लावली त्यांच्या हाताने, मी आल्यावर बघितलंय, पण रोप नाही लावलंय, डायरेक्ट झाड लावलंय त्यांनी तुळशीचं. छान आहे, मोठी तुळस. आणि तुळशीचे रोप पण तुम्हीच आणले, आता त्याचा हार पण तुम्हीच करणार आहे.
मग मग
चलो फिर.
आली तू?
बापरे, छोटी रखमाई सारखी दिसती है ना.
गोल फिर गोल फिर.
ड्रेस कोणी घेतला ग तुला? आय शिवलाय का बाबो?
शिवलाय. हा.
बघू इकडे, लयच भारी मेकअप केलाय तू. डायरेक्ट पार्लर सारखा मेकअप दिसतोय. लय गोरी गोरी दिसती का? गोरीच आहे पण लय अशी टमाट्यासारखी दिसती. फुल मेकअप बिकअप शाळेत गेले असेल ना मेकअप करून सकाळी. सकाळी आली होती पण आम्ही नव्हतो म्हणून आता आली दाखवायला.
हम्म आता तुळस घ्यायची का डोक्यावर?
तयारी पाय तुळस बिळस घेऊन.
हम्म घे डोक्यावर आणि म्हण आता गाणं म्हण, विठ्ठल विठ्ठलाचं गाणं म्हण.
गाणं येतं का?
नाही.
नाही येत? मग आता काय करायचं? नाही येत?
लखू
हा रखुमाईचं येतं का तुला?
येत ना.
मग बोल ना.
आठवत नाही.
छोटी रुक्मिणी दिसते है ना? उद्या ऐक ना रिद्धी, उद्या मस्त साडी घाल ना.
हम्म.
घालशील ना?
साडी नाही माझी, साडी नाही माझ्याकडे नाही ना.
आपण दोघी जणी साडी घालू मस्त. तुला मी साडी घालून देईल. मी देईल ना तुला.
Okay okay.
okay Okay. फक्त केस मोठे नाहीये, बाकी एकदम <laughs>
मित्रांनो, मी कशी दिसतीये
लय छान दिसतीये.
कमेंटमध्ये सांगा.
कमेंट मध्ये सांगा आणि बघत राहा माझा व्हिडिओ का कशी वाटली मी.
कशी वाटली मी सांगत तिला कशी वाटली रिद्धी? लय छान वाटली तू सगळ्यांना. आता ते ठेवून दे बाळा, आपण आता रात्रीचा हात नाही लावायचा. हा आपण उद्या उद्या तू मस्त तयारी करू नये, उद्या आपण रिद्धीचा मस्त व्हिडिओ काढू बर का.
ही कोंबडी इथं ठेवू का?
हा इथंच ठेव, इथंच ठेव. उद्या मस्त रिद्धीचा व्हिडिओ काढू आपण.
हम्म हम्म
हा रिद्धी आताच तयार होऊन आली आहे, पण आता आपण उद्या उद्या एकादशी ना, मग उद्या मस्त तुला साडी बिडी घालू आणि तुझा मस्त मेकअप
हम्म.
उद्या संडे पण आहे.
करू आपण. उद्या संडे पण आहे, रिद्धीला सुट्टी पण आहे ना.
हम्म
उद्या सग आमच्या आधी रिद्धी उठून येते घरी. <laughs> तिला आता सांगितलं ना उद्या तयारी करायची, तर रिद्धी उद्या सकाळी सकाळी सगळं सामान बिमान घेऊन ऋतुमामी तयारी करून द्या है ना.
हा
हा डायरेक्ट उठवायलाच येणार आहे आम्हाला ती है ना. तर आता दिसते तुम्हाला छोटा बॉम्ब आलाय आणि खूप सारा कम हा टमटम करायला आलाय.
हम्म टमटम करायला.
तर खूप साऱ्या ताईंनी काल पण विचारलं आणि ज्या वेळेस रिद्धी व्हिडिओमध्ये दिसते त्यावेळेस पण विचारतात की रिद्धी तुमची कोण आहे कोण आहे. तर आज सांगते तुम्हाला रिद्धी कोण आहे, तर छोटा बॉम्ब कोण आहे आमचा. तर यांची मावस बहीण आहे, आमच्या घराच्या समोरच त्यांचं घर आहे. तर त्या यांच्या म्हणजे माझ्या मिस्टरांच्या मावस बहिणीची मुलगी रिद्धी, म्हणजे सख्खी मावस बहीण नाही आहे, त्यांची चुलत मावस बहीण आहे. आणि त्यांची मुलगी रिद्धी लहान असल्यापासून म्हणजे असं समजा रिद्धी लिटरली म्हणजे पाच सहा महिन्याची असेल त्यावेळेसपासून आमच्या घरीच असते माझ्या मिस्टरांसोबत. तर म्हणजे तुम्हाला सांगितलंय की तिच्या मम्मीपेक्षा माझ्या मिस्टरांकडे जास्त राहायची रिद्धी लहानपणापासून. आणि ते मला हे पण सांगायचे की ती घरात जर नसले ना तर रिद्धी डायरेक्ट ताप पण काढायची, म्हणजे इतकं दोघांचं बॉन्डिंग खूप भारी होतं. आणि तिच्या मामाला जर काही बोललं तर मग आम्हाला रिद्धीचं विचारूच नका, आमची सासूबाई आहे ती. <laughs> आमची सासूबाई काहीच नाही बोलत, पण आमची सासूबाई पण आहे, आमची ननंदबाई पण आहे.
हम्म
डेंजर आहे रिद्धी. आम्ही जर काही ऐकलं नाही तर आम्हाला डायरेक्ट दोघींना पण काय काय बोलती है ना.
हम्म
तेवढी गोड पण आहे, नाही दिसलं तर तेवढं तिला सारखी विचारत कुठे गेल्या दोघी कुठे गेल्या है ना.
हम्म
तर आता सगळ्यांना कळालं असेल की रिद्धी कोण आहे आमची. तर सांग ग, मी कोण आहे तुझी,
नोतू मामी,
नीट सांग ना, सांग ना.
ही माझी नोतू मामी आहे आणि अमोल मामा पण आहे.
हा
अमोल मामा माझा आहे आणि ही पण माझी आहे, सगळेच माझी.
हा आणि पूजा मामी
पूजा मामी पण आहे बाई.
हाय बाई, हाय बाई, सगळेच बोलली जाऊ द्या.
आता सगळेच बोलले ना.
<laughs> ऋतू मामी नाशिकला गेली होती तर अजिबात करमत नव्हतं का ग?
पहिले करमत नव्हतं है ना.
हा
नाही पहिले पहिले तर आमचं लग्न ठरलं ना तर रिद्धीला हे सांगायचं ना ही तुझी मामी आहे, आता मामी आपल्या घरी येणार आहे, त्यावेळेस तिला लय राग यायचा. म्हणजे तिचं असं म्हणणं होतं माझ्या मामासोबत म्हणजे मी फक्त एकटीच आहे माझ्या मामाची, दुसरं कोणीच नाहीये. मी त्यांच्या गाडीवर बसायची ना तरी पण रिद्धी रुसून बसायची, कधी कधी तर बोलतच नव्हती का तू तिला का बरं गाडीवर बसवलं. पण मग आता तिला सवय झाली दोघांची पण.
अमोल मामाची भाची आली आहे तमतम करायला.
हा, आता अमोल मामाची भाची, बरोबर. म्हणजे तिचं असं होतं की अमोल मामाला मी सोडून कोणीच नाही, म्हणजे हात पण नाही लावायचं त्यांना कोणी. त्यांना मजाक मध्ये जरी आपण काही बोललं ना तरी रिद्धीला लय राग येतो, है ना रिद्धी?
हम्म, हा.
हा, तिचं म्हणणं आहे माझ्या मामांना कोणीच काही बोलायचं नाही.
हम्म.
हा, आणि आम्हाला बोलायचं आणि आम्हाला कशी बोल बोलती तू?
तमतम.
हा, टमटम टमटम आहे तू, नुसता टमटम आहे.
छोटासा बॉम्ब तम.
छोटा मामा आज लयच भारी मेकअप करून आलाय, फक्त केस लय छोटे छोटे है ना, एवढे एवढेच आहे.
एवढी मान तू सांगते.
तुम्हाला तर माहिती नाही रिद्धीने एकदा काय केलं होतं. रिद्धीने एकदा डायरेक्ट मशीन फिरवलं होतं केसांवर, डायरेक्ट टक्कल केलं होतं.
हा हा.
अर्धी छोटी होती पण लहानपणापासून
मी झिरो मशीन घेतलं होतं, असं कट मारून घेतला होता.
<laughs> कट मारून
तशी मिसळ पाव,
रजनी कट.
रजनी कट मारला होता तिने.
तशा मिसळ पाव खायला गेली तर टोपी घालून गेली होती.
हा, मग टकली झाली ती.
तसे घर घरी येता येता टक्कल करून घेतली.
मग तिच्या पप्पांचं झिरो मशीन डायरेक्ट छोटे होते, म्हणजे आज एक दीड वर्ष, एक दीड नाही दोन तीन वर्षाचे असाल. आता लहान मुलंच आहे ती, तर अजून डेंजर आहे, तुम्हाला सगळ्यांना कळालंच असेल ती कशी आहे.
ना मी पैलवानाची पोर आहे.
तर आपण म्हणतो ना, आपण जसं करतो तसं मुलं वागतात. हा, पैलवानची पोरगी बाई. <laughs> तर तिचे पप्पा कधी करत असतील तर तिने पण ते मशीन घेऊन डायरेक्ट केसांवर फिरवलं होतं आणि टकली झाली होती है ना.
हा, टक्कल झाली अगं इथून.
कसं इथून फिरवलं होतं, इथून फिरवलं होतं का?
हा, मामा झाडून होते.
आणि मग मम्मीने डायरेक्ट टक्कल करून आणली होती है ना.
हा,
हा, पण असं कोणी करू नका है ना.
पण लकुमाई, मी बनून आली. तू बोलली होती ना तू बनवून ये, मी तुझ्यासारखी बनून आली. सेम टू सेम दिसतोय ना आपण दोघी?
<laughs> सेम टू सेम दिसतंय.
दिसतोय.
आता आता तू उद्या साडी घालून ये, मग अजून सेम टू सेम दिसशील.
ओके.
हं, चला आता आम्हाला रिद्धीचं फोटोशूट करायचं आहे.
गणू बाप्पा छान दिसते ना मी माऊ?
हम्म, माऊ लय छान दिसते रिद्धी ना. रिद्धीला लय म्हणजे असं देवांसोबत बोलायला लय आवडतं है ना.
लय टमटम करायला आवडत. हा
अशी एकटीच बसती आमच्या देवघरात येऊन आणि बडबड करते देवांसोबत है ना.
हा.
हम्म, आता फोटो काढायचे आहे का?
अगं बाई, असं बोल.
हा.
रिद्धी आमच्या देवघरात आल्यावर ना खूप जास्त तमतम करते.
हम्म, असं बोलू का?
हा, नको.
बडबड करते असं नको बोलू, टमटम करते का तू?
हा.
ठीक आहे ठीक आहे, चला आता फोटो काढू. हा.
हम्म.
आज लय गोड दिसते पण खरंच पोरगी सारखी एकदम.
छान छान गुड गुड छान छान दिसते.
हा, नाही तर डायरेक्ट पैलवान दिसती रोज.
गुड
आज कसं काय घातलं तू ड्रेस एवढा पोरी सारखं?
अरे आज आमच्या स्कूल मध्ये ना हे असं बनवून जायचं होतं,
हा,
असं बनवून जायचं.
काजळ लावलं मग गेली.
बाय बरं, आता काजळ नाही लावलं किती छान दिसते.
काजळ काढलं तर बघ पाहिलं किती छान दिसती, पैलवान सारखी दिसत नाही, एकदम मस्त पोरगी सारखी, किती क्यूट दिसती बघ बरं.
हो, नजर लागल, जाऊ दे आता.
नजर लागल रिद्धीला बरं.
हा.
आले तुम्ही?
हं?
या या या.
कोण आलं?
पाहुणे आले पाहुणे.
अच्छा.
ए चल
अमोल मामाची लाडकी भाची आली गोंडस परी बनून.
गोंडस परी बनवून कोणाची परी तू?
हो.
अमोल मामा.
आमची नाहीये.
हाय ना बाई.
पहिले कोणाची आहे?
मग
पहिला मला अमोल मामा सांभाळायचा, मी लहान होती तो.
मग अमोल मामाची आहे का तू?
हा.
आमची नाहीये.
हाय ना बाई.
आहे ना, अमोल मामाचं पहिलं बाळ आहे ते, है ना?
हाय. हा हा.
हा. तर जसं की मी तुम्हाला याआधी व्हिडिओमध्ये दाखवलं की मिस्टरांनी खूप साऱ्या तुळशी पत्र आणलेले होते आणि त्याची माळ बनवायची होती. मागच्या वर्षी पण आम्ही तुळशीच्या तुळशीच्या पानांची माळ बनवली होती. फुलांची माळ तर घालतोच, पण मग तुळशीची माळ विठ्ठलाला प्रिय आहे, त्यामुळं मागच्या वर्षी पण आम्ही घातली होती आणि ह्या वर्षी पण घातली आहे. आणि रिद्धी बघा तिकडे बसली आहे. आणि इकडे मी मिस्टरांना सांगत होती कशी करायची, पण त्यांना माझं काही पटलं नाही. मग त्यांनी स्वतःनीच माळ करायला घेतली आणि रिद्धी पण त्यांच्यासोबत बसून बघा कशी माळ म्हणजे बघत होती आणि ती माळ गळ्यात घालत होती. ती विठ्ठलाची होती आणि त्यांनी ती म्हणजे आपण म्हणतो ना की मोजमाप घ्यायला म्हणून ते घेतली होती. त्यानंतर मग मी भांडे वगैरे घासले आणि मग मिस्टरांसोबत बसली माळ बनवायला. मी बनवली नाही, त्यांनीच बनवली, मी फक्त मदत करत होती. त्यांना पानं वगैरे तोडून दिले आणि तुम्ही बघू शकता खूप छान झाली होती माळ. दोघी पण बनवल्या होता, एक विठ्ठलासाठी आणि एक रुक्मिणी मातेसाठी. तर बघताय तुम्ही किती छान झालं आहे माळी. जी पिवळ्या कलरची आहे ती विठ्ठलासाठी बनवली होती आणि जी ऑरेंज कलरची दिसते ती रुक्मिणी मातेसाठी, म्हणजे ओळखू येईल म्हणून दोघी वेगवेगळे फुलं टाकलेले होते. तर बघा खूप छान बनवली आहे आम्ही. आणि ही आता उद्या तीच माळ मस्त आपण विठ्ठलाला अभिषेक करताना घालणार आहे, तर तुम्ही बघत राहा.
किती मस्त वातावरण दिसतंय बघा. आणि अक्षरशः आमच्याकडे सकाळपासून पाऊस चालू आहे. एक म्हणजे एक पण सूर्यकिरण दिसली नाहीये, ऊन अजिबातच पडलं नाही. सकाळपासून पाऊस चालू आहे. असं म्हणतात की आखाड महिना चालू आहे, आखाडामध्ये पाऊस आखडतो, पण आमच्याकडे काय पाऊस आखडला नाही आहे अजून. धो धो नाही पडत आहे, पण भुरभुर काय ना पडू राहिली, थोडी थोडी भुरभुर पडते, पण छान वाटतंय. पण मग कसं आहे, आपल्यासारखे जे बाहेर असणारे फिरणारे वारकरी म्हणा किंवा बाकीचे लोक म्हणा, त्यांचे पावसाने खूप हाल होतात. त्यामुळे पाऊस इतका पडला नाही पाहिजे. बघताय तुम्ही व्हिडिओमध्ये पाऊस दिसत नाहीये, पण पाऊस खूप आहे.
पाऊस दिसत नाही पण पाऊस आहे.
आणि वारा बघा, हे झाड बघा किती हालतंय.
हा,
बघा सकाळी सकाळी किती हवा सुटली आहे आणि सकाळचे जवळपास साडेसात पावणे आठ वाजले.
फ्रेश वाटतंय एकदम वातावरण.
फ्रेश वाटते एकदम. चला आता सकाळी सकाळी.
चला रेडी झालो आम्ही पण. तुळशीची पूजा करायची. मी अगरबत्ती विसरली होती, विस आणायला चालली. आणि मला एक विचारायचं होतं सगळ्यांना की एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालता की नाही घालत, कारण मी असं ऐकलं होतं की एकादशीला सर्व देवांचा उपवास असतो, तुळशी मातेला पण उपवास असतो, त्यामुळे एकादशीला तुळशीला पाणी घालत नाही. तर मी याच्या आधी तर घातलं नाहीये, पण मग कमेंट करून नक्की सांगा असं का बरं असतं, म्हणजे मला माहिती नाही अजून ते.
हम्म.
त्याच्यामुळे फक्त हळदी कुंकू आणि अगरबत्ती लावून आज पूजा करणार आहे तुळशीची. असं तर रोजच करतो, पण मग आज पाणी नाही घालायचं आणि आपला वरतून पाऊस चालूच आहे, त्याच्यामुळे त्यांना खूप छान पाणी मिळतंय.
<laughs> इथे तुम्ही बघताय बाहेर पाऊस येतोय आणि आमच्या सासूबाई मंदिरात आहेत. त्यांचं रोजचं रुटीन असतं, देवपूजा झाल्यानंतर त्या महादेवाच्या मंदिरात जातात आणि पूजा वगैरे करतात. एवढा पाऊस असताना पण त्या आज गेल्या. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे.
हा,
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो.
असं आजचा दिवस पण नक्की खूप छान आहे, सगळ्यांना छानच जाणार आहे.
<laughs>
आज आपल्या काय म्हणता, आज पंढरपूर, आज पंढरपूरला तर बापरे सांगताच येत नाही काय झालं असेल तिथं. आणि सगळ्यांच्याच मनात इच्छा असते की आजच्या दिवशी आपण पण पंढरपूरला पाहिजे होतो, पण आता जाणं तर शक्य नाही आम्हाला तर. पण आमच्या घरीच आपण म्हणतो ना प्रतिरूप आहे आमच्या घरी, तर त्याची पण आम्ही मस्त विधियुक्त पूजा करणार आहे. तर ती कशी होणार आहे ते पण तुम्ही बघत राहा.
आणि आमच्या दोघींचे लुक पण सांगा व्हिडिओमधून तुम्हाला कसं वाटलं.
हा, आज पण सेम सेम घातले आम्ही.
आणि <laughs> आणि पाऊस काय आपला थांबत नाहीये.
<laughs> थांबणार नाहीये तो, ठीक आहे. त्याला पण वाटतंय आज त्याला पण पंढरपूरला विठ्ठलाला भेटायला यायचंय, तो पण येतोय त्याच्यामुळे सकाळपासून.
<laughs> हम्म, चला. सगळ्यात आधी तर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला आमच्याकडनं आणि आमच्या संपूर्ण कुटुंबाकडनं आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि कोणताही सण वार म्हटल्यावर आपण सगळ्यात आधी दारामध्ये रांगोळी काढतो आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रांगोळ्या काढल्यानंतर आपण दारामध्ये दिवा पण लावतो.
पावलं वगैरे काढतो लक्ष्मीची आणि त्यावर आपण हळदी कुंकवाने पूजा पण करतो. तर ऋतुताईंनी आणि मी दोघींनीही पूजा करून घेतली रांगोळी वगैरे काढल्यानंतर. असं तर घरातलं सगळं आवरलंच होतं. आज आम्ही दोघी पण घरात लवकर उठलेलो होतो, म्हणजे जवळपास आम्ही सहा वाजताच उठलेलो असेल. आणि ऋतुताईंना आज सुट्टी होती, आज रविवारही होता. घरातले सगळे कामं आवरल्यानंतर आम्ही दोघी आज लवकरच तयार झालो आणि आज आम्ही दोघींनी पण सेम साडी घातलेली आहे, म्हणजे सेम कलरची साडी घातली आहे. छान मस्त आवरलं होतं, तर छान वाटत होतं. असं सणासुदीच्या दिवशी आपण छान आवरतो, सगळं छान छान वाटतं मग. आणि घर पण आपलं सुशोभित वाटावं म्हणून आपण रांगोळी वगैरे सगळं काढलं आणि देवपूजा पण करायची बाकी होती, अभिषेक वगैरे करायचा होता, तर तेही तुम्हाला पुढे दिसेलच. पुढचा पण व्हिडिओ खूप छान असणार आहे आणि हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये होणार नाही कंप्लीट, त्यामुळे मग व्हिडिओचे दोन पार्ट करत आहोत. तर हा एक पार्ट आणि या पुढचाही व्हिडिओ खूप छान असणार आहे. तसं तर सासूबाईंनी सकाळीच देवपूजा वगैरे सगळं आवरलेलं होतं, पण मग आज आषाढी एकादशी आहे आणि त्यानिमित्ताने आपल्याला विठ्ठल रुक्मिणीचा अभिषेकही करायचा होता, त्यामुळे मग आमची ही सगळी तयारी चालू आहे. आणि नेक्स्ट ब्लॉग पण खूप छान असणार आहे, म्हणजे याच्या पुढचा पार्ट खूप छान असणार आहे, त्यामुळे त्याचा पण वेट करा आणि नक्कीच तो तुम्हाला येईल उद्या सकाळी. तर चला आता आजचा व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभ दुपार.